महाड नगरपरिषदेचा मनमानी कारभार, सुंदरवाडी परिसरातील साईयोग सोसायटीतील नागरिकांना नाहक त्रास. 3 वर्षांची एकदाच घरपट्टी पावती दिल्यानं सोसायटीतील नागरिक त्रस्त. तर नगर परिषदेच्या मार्फत खोदण्यात येणाऱ्या गटर लाईनचे कामं 3 महिन्यापासून जैसे थे. मार्च अखेरपूर्वी घरपट्टी वसूल व्हावी म्हणून महाड नगर परिषदेमार्फत संपूर्ण शहरात थकीत घरपट्टी धारकांना नोटिसा बजावल्या. मुदतपूर्व घरपट्टीची रक्कम न भरल्यास दंड आकारण्यात येईल अशा सूचना दिल्या आणि नगर परिषदेमार्फत वसुली देखील सुरू आहे. मात्र महाड नगर परिषद हद्दीतील सुंदरवाडी गाव शेजारील साईयोग सोसायटीच्या नागरिकांना नगर परिषदेमार्फत एकाच वेळी 3 वर्षाच्या घरपट्टी पावत्या दिल्यानं या ठिकाणच्या नागरिकांना आता मोठा मनस्ताप झाला. त्यातच या रकमा एकाच वेळी भरण्याचं सांगितल्यानं सामान्य घरमालकांना आर्थिक समस्या निर्माण झाल्या. त्यातच या सोसायटीच्या समोर नगर परिषदेच्या मार्फत सांडपाण्यासाठी गटर लाईनचं काम ठेकेदारामार्फत गेल्या 3 महिन्यांपूर्वी सुरू केलं असून केवळ या ठिकाणी भला मोठा खड्डा खोदून ठेवला. पुढील कोणतंही काम करण्यात आलं नसल्यानं आणि हा खड्डा जैसे त्या अवस्थेत असल्यानं या खड्ड्यामध्ये पडून अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली. त्यामुळे या सोसायटीतील नागरिक आक्रमक झाले. नगर परिषदेने लवकरात लवकर या गटर लाईनचं काम पूर्ण करावं, अन्यथा खड्डा बुजवून पूर्ववत जमीन करून घ्यावी अशी मागणी केली. लवकरात लवकर या खड्ड्याची विल्हेवाट लावली नाही आणि या खड्ड्यामध्ये पडून अपघात झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी महाड नगर परिषदेची राहील असं सांगितलं. त्याचप्रमाणे आम्हाला दिलेली घरपट्टीची पावती हे एकाच वेळी वर्षाची असल्यानं आम्हाला घरपट्टी भरण्यास सूट द्यावी, त्यावर कोणताही दंड आकारू नये अशी मागणी केली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
ह्या नगरपालिकेने आमच्या जे सोसायटीच्या समोर जे गटर लाईनचं खोदकाम जे केलेलं आहे ते अजून पूर्णपणे त्यांनी केलेलं नाही आणि त्याला आम्हाला सोसायटीला सामोरं जावं लागते. आमची मुलं त्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. दुसरं म्हणजे आम्हाला सोसायटीने नगरपालिकेने असं आम्हाला लेटर दिलेलं आहे, 3 वर्षापासूनचे आम्हाला आज घरपट्टी भरायला सांगतायत ते लोक. हा, आम्ही कशाने ही घरपट्टी भरणार? आम्ही सर्वसामान्य लोक आहोत इथं. हा, 3 वर्षापासूनची आम्ही भरायची. परत आम्हाला आज पाण्याचंही त्यांनी त्याच्यामध्ये हे केलेलं आहे की तुम्ही पाणीपट्टी भरा, घरपट्टी भरा. हा, पाण्याच्या कुठल्याही सुविधा दिलेल्या नाहीत. या ठिकाणी कुठलाही नगरसेवक येत नाही. आम्ही वेळोवेळी नगरसेवकांना कळवतोय, कुठलाही नगरसेवक येत नाही, आजूबाजूचे कोणी त्याच्याबद्दल दखल घेत नाही. मग आम्ही आता कोणाकडे दखल मागायची? हा, आम्ही आता नगरपालिकेकडे ही दखल मागायला हवी ना. हा, आम्ही आज महिला वर्गाने काय करायचं? आम्हाला यायचा जायचा रस्ता नव्हता. आम्ही स्वतंत्र हा रस्ता खड्डा बुजवून ह्या ठिकाणी रस्ता आम्ही स्वतंत्र आमचा चालू केलेला आहे. आमची पाईपलाईन जेसीबीने तोडली, आम्ही स्वतंत्र ही पाईपलाईन टाकून घेतली आमच्या खर्चाने, ती सुद्धा नगरपालिकेने तिथं दखल घेतलेली नाही. मग ही दखल नगरपालिकेने आमची घ्यावी आणि आम्हाला इथून पुढेच त्यांनी सहकार्य चांगलं करावं. यांचे हेच आम्हाला ह्या महिला मंडळांना आम्हाला सगळ्यांना सांगायचे.
मी साईयोग सोसायटीमध्ये राहत असून माझा फ्लॅट नंबर 201 आहे. माझं नाव कुणाल शेखर मस्के. आमच्या सोसायटीमध्ये गटार लाईनचं काम नगरपालिकेने चालू केलं डिसेंबरमध्ये. डिसेंबरमध्ये काम चालू करत असताना ठेकेदाराने JCB लावून इथं खड्डे खणलेले आहेत आणि गटार लाईन खणलेली आहे, पण खणल्यानंतर अद्यापही त्या गटार लाईनचं काम चालू झालेलं नाही. तसेच ते काम न झाल्यामुळे आम्हाला नाहक त्रास होत असल्याकारणाने आम्ही एक बाजूच्या गेटमध्ये माती टाकून शेवटी नाईलाज झाल्यामुळे माती टाकून आम्हाला गाड्या येण्यासाठी आम्ही एक जागा मोकळी केली. तरी पण अजूनही नगरपालिकेमध्ये आम्ही जाऊन देखील कोणीही इथं आम्हाला दाद देत नाही आहे. तसेच आता जर ह्या गटारामध्ये आमची लहान लहान मुलं आज खेळत असतात, एखादा मुलगा त्याच्यामध्ये पडला तर त्याला इजा होऊ शकते. या अनुषंगाने आम्ही आज तुम्हाला प्रसारमाध्यमांना इथं बोलवलेलं आहे. तरी आम्हाला ह्या गोष्टीसाठी नगरपालिकेने दाद द्यावी. एक तर हे गटार बुजवा तरी, नाहीतर हे बांधा तरी, या दोन गोष्टी त्यांनी कराव्या. तसेच आम्हाला निवडणुका झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला नोटिसा धडकवलेल्या आहेत की तुम्हाला घरपट्टी आणि पाणीपट्टीच्या नोटिसा आलेल्या आहेत. पण आम्हाला तुम्हाला सांगायला एकदम दुःखद वाटतंय की आत्तापर्यंत 3 वर्षात आम्हाला कोणत्याही प्रकारचं नगरपालिकेने पाणी पुरवलेलं नाही आहे. आम्ही आमची स्वतःची प्रायव्हेट बोरिंग आहे, त्याच्यावरती आमच्या 36 फ्लॅटचा पाणी पुरवठा होतो आणि हे असताना देखील 3 वर्षाची एकत्रित घरपट्टी आम्हाला आकारलेली आहे. त्याच्यावरती कोणतीही आम्हाला 90 दिवसाची जी सूट आहे की तुम्हाला भरायला जी सूट मिळेल ती कोणतीही नाही. त्या बिलावरची तुम्ही तारीख बघा आणि तुम्ही त्या अधिकाऱ्यांशी बोला की बाबा आमच्यावरती हा अन्याय का, की आम्ही इथे राहून आम्ही तुमची घरपट्टी भरणार नाही असं आम्ही कुठेही म्हणत नाही आहे, पण आम्हाला तुम्ही देताना ती वर्षाखेरीज, कारण की आम्ही सगळे नोकरदार वर्ग आहोत की आमच्याकडे एवढे 14,000 बँक बॅलन्स नाही आहेत. आम्हाला तुम्ही कुठल्याही प्रकारची मध्ये सूट न देता डायरेक्ट तुम्ही जर आकारणी कराल, परत ह्यांची दादागिरी अशी आहे की तुम्ही जर ह्या मार्च महिन्यापर्यंत भरली नाहीत तर तुम्हाला 2% व्याजदराने प्रत्येक दिवशी तुमच्याकडनं व्याज दर घेतला जाईल. म्हणजे आमच्यावरती हा अन्याय काय आहे याचा जाब तुम्ही नक्की पत्रकार बंधूंनी विचारावा, ही माझी कळकळीची विनंती आहे. नमस्कार.